नमस्कार, मी सारिका अशोक वासनकर, savitri शक्तिपीठ धोतरखेडा. Savitri news चॅनलमध्ये आपलं सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. येत्या 3 जानेवारीला savitri जयंती, त्यानिमित्त मी एक छोटेसे गीत सादर करत आहे. माय savitri तू महान, देशाला तुझा अभिमान. माय savitri तू महान, देशाला तुझा अभिमान. सुरू केली मुलींची शाळा, फुलविला तू क्रांतीचा मळा. सुरू केली मुलींची शाळा, फुलविला तू क्रांतीचा माळा. स्त्रियांना कधीच नव्हता शिक्षणाचा अधिकार, स्त्रियांना कधीच नव्हता शिक्षणाचा अधिकार. चूल आणि मूल हे त्यांच्या आयुष्याचा सार, चूल आणि मूल हे त्यांच्या आयुष्याचा सार. ज्योतिबांनी चालविली पहिले मुलींची शाळा, ज्योतिबांनी चालविली पहिली मुलींची शाळा. कर्मठ लोकांशी त्यांनी कडवा संघर्ष केला, कर्मठ लोकांशी त्यांनी कडवा संघर्ष केला. सुरू केली मुलींची शाळा, फुलविला तू क्रांतीचा मळा. सुरू केली मुलींची शाळा, फुलविला तू क्रांतीचा मळा. माई savitri तू महान, देशाला तुझा अभिमान. माई savitri तू महान, देशाला तुझा अभिमान. सुरू केली मुलींची शाळा, फुलविला तू क्रांतीचा मळा. जय ज्योती, जय क्रांती.